नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता होता लाडकी बहीण योजनेचा तो बाकी होता, तो हप्ता आता वितरणास सुरुवात झालेली आहे. सर्व ज्या काही पात्र महिला असतील त्या सर्व महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून वाटप करण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या महिला या अगोदर लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत किंवा ज्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत अशा महिलांना अजूनही दिलासा मिळालेला नाहीये. ज्या महिलांचे पैसे बंद झाले आहेत त्याबाबत कुठलंही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा त्याबाबतच्या काही ज्या सूचना आहेत किंवा त्या महिलांची जी तपासणी करायची आहेत त्याबाबत अजून कुठलीही कारवाई या ठिकाणी सुरू झालेली नाहीये. जर तुमचे या अगोदर जुलै ऑगस्टचे पैसे बाकी असतील तर या हप्त्याच्या वेळेस देखील तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. जर तुमचं नाव या ठिकाणी अपात्रतेच्या यादीमध्ये टाकलं असेल किंवा तुमचे पैसे बंद झाले असेल तर. आता काही महिलांचे पैसे बंद झालेले आहेत, त्याचं कारण असं सांगण्यात येत आहे की लाडकी बहीण योजनेच्या बाबत योजनेमध्ये काही अपात्र महिला आहेत ज्यांना लाभ मिळतोय आणि तो लाभ मिळत असल्यामुळं त्यांना या ठिकाणी योजनेमध्ये थांबवण्यात आलेले आहे, त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. आता हे पैसे कधी सुरू होतील त्याबाबतच्या काही सूचना अजूनही आलेल्या नाही आहेत. आता तुर्तास ज्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत त्यांचं या ठिकाणी कुठलंही कारण दिसत नाहीये की आमचे पैसे का बंद झालेत हे समजायला देखील या ठिकाणी मार्ग नाही आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं सध्या या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल आणि यानंतर जे काही महत्त्वाचे अपडेट लाडकी बहीण योजनेच्या बाबत येत राहतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो. त्यामुळं या योजनेच्या संपूर्ण ए टू झेड अपडेटसाठी, खऱ्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.